प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या काळात सर्वसामान्य शिवसैनिकांना मान होता, सन्मान होता. बाळासाहेब ठाकरे हे सर्वसामान्य शिवसैनिकांना आपलं कवच कुंडल मानत होते, त्यांना मान सन्मान देत होते. बाळासाहेबांच्या काळात शिवसैनिकांना सन्मानाचं पान वाढल्या जात होतं, परंतु आता मात्र तसं नाही. आता मात्र जे महागड्या गाड्यांमध्ये येतात त्यांना मान सन्मान मिळतो, सामान्य शिवसैनिकांची कोणी कदर करत नाही. ज्या विश्वनाथ खटाटे बुवा यांनी कृष्णा देसाई खून प्रकरणात जन्मठेप भोगली, त्या विश्वनाथ खटाटे यांना शिवसेना का सोडावी लागली? राजन साळवी सारख्या निष्ठावंतांना कुणाच्या त्रासामुळे शिवसेना सोडावी लागली? शिवसेनेचा मुख्यमंत्री जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा करणाऱ्या, 7 वर्ष अनवाणी फिरणाऱ्या शिवसैनिकाला सुद्धा शिवसेना का सोडावी लागली याचा विचार उद्धव ठाकरे करणार आहेत की नाही? रावण पराभूत झाला, रावणासारखा शक्तिशाली राजा पराभूत झाला, त्याला कारण त्याचा भाऊ त्याला सोडून रामाकडे गेला. रामाला रावणाच्या भावानं रावणाची गुपितं सांगितली आणि म्हणून रामानं रावणाच्या शक्तिस्थानावर, मर्मस्थानावरती घाव घातले आणि रावणासारखा शक्तिशाली, महाशक्तिशाली राजा पराभूत झाला. सध्या ती स्थिती उद्धव ठाकरे यांची आहे. आज उद्धव ठाकरे यांच्याकडं नाम मात्र मूळ शिवसेना शिल्लक राहिलेली आहे. विरोधकांच्या भाषेत म्हणायचं झालं तर ही शिल्लक सेना राहते की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. मित्रांनो, हे मी बोलत नाहीये, तर ठाणे जिल्ह्यातील ज्या व्यक्तीनं एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर, उठावानंतर एकाकी जो लढा दिला एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये, ते ज्येष्ठ पत्रकार आणि शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक दिलीप मालवणकर सारखा एक ज्येष्ठ शिवसैनिक हे सगळं आपल्या व्यथा मांडत आहे. दिलीप मालवणकरांच्या ह्या व्यथा आहेत. त्यांनी 19 जून रोजी शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त एक लेख लिहिला. त्या लेखातला हा थोडाफार मी उतारा या ठिकाणी सांगितला. तो लेख जसाच्या तसा तुमच्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये उपलब्ध करून देणार आहे. दिलीप मालवणकर एक सिद्धहस्त लेखक आहेत, साहित्यिक आहेत, पत्रकार आहेत आणि त्याहून मोठं म्हणजे ते एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. गेली 3 वर्ष ते सातत्यानं उद्धव ठाकरे यांची बाजू लावून धरतायत. उद्धव ठाकरेंचं ते एक प्रकारे कवच कुंडल बनलेलं आहे. ठाणे जिल्हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्यात राहून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी टक्कर घेतली. अशा ह्या दिलीप मालवणकरांच्या जर ह्या व्यथा असतील तर विचार करा बांधवांनो, सर्वसामान्य शिवसैनिकांना त्या ठिकाणी काय भोगावं लागत असेल. आज दिलीप मालवणकरांच्या त्या व्यथा आहेत, ते साधं त्यांना भेटायला सुद्धा 2 मिनिटं सुद्धा पक्ष नेत्याकडे वेळ नाहीये. सर्वसामान्यांबद्दल न बोललेलं बरं. आज जे काही सोडून गेले ते शिवसैनिक शिवसेनेला, त्यावरती उद्धव ठाकरे यांची नेहमीची एक प्रतिक्रिया असते, ज्याला जायचं त्यानं जा, मला काही फरक पडत नाही. ह्या उलट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, पाखरांनो परत या रे, पाखरांनो परत या रे. उद्धवजी म्हणतात, ज्याला जायचं त्यांनी जा रे. अशानं शिवसेना वाढणार नाही. उद्धव आणि बाळासाहेब यांच्या राजकारणातला हा फरक, नेमका फरक दिलीप मालवणकर यांनी त्या लेखामध्ये अधोरेखित केलेला आहे. आजही वेळ गेलेली नाही. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं ते आतबट्ट्याचं राजकारण सोडून बेरजेचं राजकारण करावं, पुन्हा त्यांना शिवसैनिक साथ देतील असा आशावाद सुद्धा दिलीप मालवणकर यांनी व्यक्त केला आहे. बघूया, उद्धव ठाकरे आहेत त्याच पद्धतीनं राहतात, की त्यांच्या राजकारणात ते काही बदल घडवतात. अर्थात काही बदल घडवला, सकारात्मक बदल घडवला तर तो त्यांच्याच पथ्यावर पडणार आहे, तो त्यांच्याचसाठी लाभदायक ठरणार आहे. परंतु आहे त्या पद्धतीनं जर चालू राहिलं तर ज्या पद्धतीनं विरोधक म्हणतात शिल्लक सेना, ती शिल्लक सेना सुद्धा शिल्लक राहणार नाही, एवढं मात्र खरं. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.